प्रशासकीय राजवटीत अंबरनाथ पालिकेचा भ्रष्टाचार दिवसेंदिवस बोकाळत चालल्याचे पुन्हा एकदा उघड झाले आहे. जावसई परिसरातील एका रस्त्याचे तब्बल 4 वेळा बिल पास झाले, मात्र रस्त्याची दुरावस्था अद्याप कायम असल्याचा गंभीर आरोप भाजपच्या माजी नगरसेविका वंदना पाटील यांनी केला आहे. पालिकेच्या भ्रष्ट कारभारावर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले असूनही पालिकेचे मुख्याधिकारी मात्र या प्रकरणी कारवाई करत नसल्याने थेट मुख्यमंत्र्यांना तक्रार करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी भाजप पदाधिकारी जितू पाटील यांनी माहितीच्या अधिकारातून उघड झालेल्या कागदपत्रांचा दाखला देत गेल्या 5 वर्षात प्रशासकीय राजवटीच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून एका रस्त्यासाठी पुन्हा पुन्हा बिल पास करून नागरिकांची घोर फसवणूक केली. यावेळी हनुमान मंदिर येथील एकाच रस्त्यासाठी 4 वेळा बिल पास झाल्याचा धक्कादायक खुलासा त्यांनी केला. तर डोंगर माथ्यावर असणाऱ्या शंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम न करताच बिल पास केल्याचा आरोपही त्यांनी केला. यावेळी नागरिकांनीही रस्ता नसल्यामुळे येणाऱ्या अडचणी आणि समस्यांचा पाढा वाचला. त्यामुळे आता नागरिकांच्या हक्कासाठी पाटील यांनी आंदोलन व उपोषणाचा पवित्रा घेतला आहे.
आमच्या लहान लेकरांना, वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांना यायला जायला खूप त्रास होतो. त्यामुळे रस्ता बनवून देण्याची विनंती करते महानगरपालिकेला.
आम्हाला एकच रिक्वेस्ट आहे नगरपालिकेकडनं की आम्हाला रस्ता फक्त नीट करून द्यावा, दुरुस्त करून द्यावा, कारण वरती लाईट नाही, पाणीचं पण खूप चिखल आहे, पोरांचं येणं जाणं, गाडी भाडा सगळ्यांचा, म्हणजे आजारी माणूस जात असेल येत असेल तर गाडीवरती येऊ नाही शकत, माणसाने इथपर्यंत आम्हाला आणावं लागतं. नगरपालिकाकडनं एकच रिक्वेस्ट की आम्हाला रस्ता बनवून द्यावा.
हम लोग का रास्ता नहीं है, वो सब रास्ता फूट गया है, पानी से बह गया पूरा रास्ता, हमको बनना चाहिए भैया.
आम्हाला भरपूर दिवसापासून गावकऱ्यांना त्रास आहे आणि इथून लक्ष्मीनगरापासून जे टेंडर वगैरे पास होतात, तो टेंडर वगैरे तो रस्ता तो तिथून तेवढाच जातो, तर इथून एवढा रस्त्याचा काय हेच नाही आहे. आता भरपूर दिवस झाले हा रस्ता खराब आहे, रस्ता तुटक आहे, बारीक पोरं येतात जातात हे शाळेतले, बाया माणसं जे इथलं, तो पण रस्ता तिथपर्यंत पूर्ण खराब आहे. पण रस्त्याची एवढी बिकट परिस्थिती खराब आहे ना की रस्त्यासाठी आम्ही भरपूर इकडच्या माणसांनी आहे ना त्रास घेतलेला आहे की आमचा रस्ता आम्हाला जो आहे पास करून द्यावा आणि दुरुस्त करून द्यावा, कारण रस्ता तिथून आहे ना पूर्ण खराब आहे. तुम्ही रस्त्याची अवस्था तर बघू शकता. एवढीच आम्हाला विनंती आहे नगरपालिकाकडनं की आमचा रस्ता तयार करून द्यावा.
रस्ता नसल्यामुळं लय लोकांना त्रास होतो, म्हणजे काय खड्ड्या खुड्ड्यातून रात्रीचे यायला लागतं आहे. हां, आज हे लोक इथं राहतात, त्यांना आज गणपतीच्या परिस्थितीमध्ये एवढा त्रास झाला का ते रात्रीचे तो माणूस पडला. हां, आणि 25 वर्षापासून हा रस्त्याची बिलं पास होते, ते जातं आहे कुठं? हां, 25 वर्षापासून रोड झाला, रोड झाला दाखवत नाही. हां, एवढे ढोटं गुडघं गुडघे एवढे खड्डे झालेले. आम्हाला काय मागणी नाही, आमचा रोड चांगला पाहिजे, हो झाला पाहिजे बस. दुसरं हेच आमचे प्रश्न आहे, दुसरा काहीच नाही.
हे लोक जे जमलेत माझे नागरिक, तर हा रस्त्यासाठी मी नगरपालिकेला वारंवार पत्र केलं आणि हा रस्ता पास झालेला. परंतु ह्या लोकांनी काय केला, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हा रस्ता नाही बनवताना खोटा बिल काढला आहे. आणि मग कशी पब्लिकची गैरसमज होते ना, बाबा आमचा रस्ता बनत नाही म्हणून त्यांनी जे खोटं बिल काढलं आहे ना, ते तुम्ही ते खोटं बिल काढलं आहे ना, त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई तर नाही, मी बोलते गुन्हा दाखल झाला पाहिजे. का तर असे आपण पब्लिकचे रस्ते पास करायचे आणि नागरिकांना असा त्रास होतो. तर ह्याच्यामुळं असं हे बिलं खोटी काढलेत त्यांनी, ते खोटी बिलांची चौकशी होऊन माननीय मुख्य अधिकारी साहेबांना पण मी सांगितलेलं, साहेब आमच्या वार्डामध्ये खूप खोटी बिलं काढल्यात, म्हणजे करोड 8-9 करोड 10 करोडची बिलं काढल्यात, परंतु मुख्य अधिकारी साहेबांनी सुद्धा लक्ष घातलं नाही. तेच त्यांनी 4-4 बिला काढल्या. तर आम्ही नगरपालिकेत माहितीचा अधिकारला, तर त्यांनी तो अधिकार दिला नाही, परंतु आम्हाला ते माहिती पडलं का यांनी खोटी बिलं काढल्या, तर मग त्यांनीच लिस्ट दिली आम्हाला का कुठली बिलं पास झाल्या. तर त्याच्यामध्ये असा आढळले आम्हाला हे रस्ता म्हणजे आहेतच, त्यांनी खोटं बिलं काढल्यात. तर त्या खोटं बिलं काढणाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि माझ्या ह्या नागरिक आता एवढे इथे जमलेत नागरिक, त्यांना इथे रस्ता बनवून नगरपालिकेने दिला पाहिजे, दिलाच पाहिजे त्यांना. का ते इथं बघा एक शिवमंदिर आहे, तो मंदिराचा सुद्धा तुम्ही फोटो घ्या. शिवमंदिर आहे, इथे सगळे भक्त दर्शनाला येतात, त्यांना किती त्रास होत असेल आणि नागरिकांना किती त्रास होत असेल. तर ह्या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि नगरपालिकेने दखल नाही घेतली, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली, जिल्हाधिकारी साहेबांनी नगरपालिकेला पत्र दिलं आहे, पण मुख्य अधिकाऱ्यांनी त्याच्यावर काहीच दखल घेतली नाही. मुख्य अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे साहेबांनी. आणि हे रस्ते पास करताना काय एका अधिकारी करतो, मुख्य अधिकाऱ्यांची पण सही असते ना, जेव्हा वर्क ऑर्डर असते तेव्हा सगळ्यांची सही असतात ना. त्यांनी ही चौकशी पूर्ण सखोल चौकशी करून आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे. न्याय नाही मिळाला तर आम्ही अमर उपोषण करू, आंदोलन करू.
आपल्या वार्डमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. 2018 ते 2024 पर्यंत मी माहिती अधिकार टाकला होता. श्री वसंत नारायण पाटील बांधकाम सभापती यांच्या नावाने टाकला होता. तर जे नगरपालिकेने मला लिस्ट दिलेली आहे तर त्याच्यामध्ये बराच भ्रष्टाचार झालेला आहे. तर वाघवाडी ते डिफेन्स कॉलनी वाघवाडी हा 2.5 करोडचा रोड त्यांनी काढलेला आहे, पण काय काम केलं नाही. आणि जावसई गाव ठाकरे ते रमाबाईचा घर याच्या घरापर्यंत 8 ठोकल हा बी 1.5 करोडचा रोड काढलेला, हा डबल केलेला आहे. ते काम केलं पण डबल काम केलं, डबल डबल बिला काढलेले आहेत सर्व. तर लेटर दिलेला आहे मुख्य अधिकारी साहेबांना, हा लेटर दिलेला आहे. त्याची कारवाई करण्याचा पण काय शिवसाहेबांनी काय कारवाई केली नाही, त्यांच्या नावाने लेटर काढलेलं आहे. आता शिवसाहेबाला भेटत नाही, शिवसाहेबाला भेटल्यानंतर 10 दिवसात टायमिंग देणार, 10 दिवसात तुम्ही काय कारवाई करणार? अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा झाला पाहिजे आणि जे कंत्राट काढला त्यांच्यावर बी ब्लॅक लिस्ट टाकलं त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे. हीच मागणी आहे आमची. हा आरोप मी नाही केला, जो नगरपालिकेने मला दिलेला आहे त्याच्याजवळ मी हा बोलत आहे. नगरपालिकेने जे मला दिलं आहे त्याच्यावर सांगतो का 4 बिला काढलेले एक याची नगरपालिकेच सांगते त्या बिला काढलेले आहेत म्हणून, त्यांच्याच लेटर याच्यावर दिलेले आहे. जी माहिती अधिकार आहे त्याही सांगितलं आहे मला. लक्ष्मीनगर जावसई गाव ते ठोकल यांच्या घरापासून ठाकरे यांच्या घरापासून तो ठोकल यांच्या घरापर्यंत 1.5 करोडचा आहे तो. नंतर एक आहे जावसई सुनील भोईर यांच्या घरापासून तो पांडे यांच्या घरापासून डांबरीकरण करणे, डांबरीकरण तर झालंच नाही जावसई गावामध्ये. मला वाटतं काही 10 वर्षापासून का डांबरीकरण झालंच नाही. नंतर वापिस आहे वाघवाडीचा, या वाघवाडीचा एक काढलेला आहे डिफेन्स कॉलनी ते वाघवाडी, हा 3 बिला काढलेले आहेत. एक आहे 95 लाखाचा, एक आहे 50 लाखाचा आणि एक आहे 2 करोड 40 लाखाचा. नाही झालं काम
आणि बिल काढलेले आहेत.
बिल काढलेलं आहे. 22ला डिफेन्स कॉलनी ते वाघवाडी हा 22ला बी काढला बिल, 23ला बी काढला, पण काम केला नाही. पुढच्या डाव उपोषणाला बसणार, आम्हाला उपोषण बसणार आम्ही. मुख्याधिकारी साहेबांना भेटणार, ते भेटत तर नाही आहे, पण उपोषणाला बसणार आम्ही. पण याचा पाठपुरावा करणार, कारवाई करायला लावणार याच्यावर. आम्ही आमचे <clears throat> मुख्यमंत्र्यांना बी लेटर दिलेलं आहे, तर त्याही सांगितलं की पूर्ण हे करून मला टायमिंग देतो, तुम्ही या तिथं, त्यांच्यावर कारवाई करणार.